स्वामी, हे काय झालं? हा अंधार कसा झाला?
प्रत्येक भीतीवर एकच मंत्र, tarak Mantra. अनंत कोटी ब्रह्मांड.
अशक्य शक्य करणारा स्वामी समर्थ tarak Mantra. अशक्य ते शक्य करणारं एकच नाव, श्री स्वामी समर्थ. जेथे माणूस थांबतो तेथून स्वामींची कृपा सुरू होते. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांच्या tarak मंत्राचा अद्भुत महिमा, जो मंत्र आजवर हजारो भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवतोय. एक. स्वामी समर्थ कोण होते? अक्कलकोटचे परब्रह्मस्वरूप योगयोगेश्वर श्री स्वामी समर्थ हे अवतारी पुरुष होते. ते ना फक्त संत होते, ना फक्त गुरु, तर स्वतः भगवान होते. अठराव्या शतकात अक्कलकोट येथे त्यांनी आपला कार्यकाळ गाजवला आणि हजारो लोकांना उद्धार केला. स्वामी समर्थ हे केवळ शरीररूप नव्हते, ते आजही अनेकांच्या जीवनात कार्यरत आहेत, त्यांच्या नावाच्या आणि मंत्राच्या रूपाने. दोन. स्वामी समर्थांचा tarak Mantra. अशक्य हे शक्य करतील स्वामी. हा मंत्र केवळ शब्दांचा संच नाही, तो एक चैतन्यशक्तीचा स्रोत आहे. या मंत्रात तीन गोष्टी आहेत. ओम सृष्टीचा आदिशब्द, अभयदाता जो सर्व भय नष्ट करतो, श्री स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थांना शरण जाणे. हा मंत्र अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करणारा आहे, म्हणूनच याला tarak Mantra म्हणतात, जो भक्ताला संकटातून तारणारा आहे. तीन. अशक्य शक्य करणारे अनुभव. आय. रोगमुक्तीचे चमत्कार. एका भक्ताने सांगितले की त्याच्या आईला डॉक्टरांनी सांगितले शेवटचा वेळ आहे. मात्र त्या भक्ताने सात दिवस सलग हा मंत्र एकशे आठ वेळा जपला. आईला अचानक सुधारणा झाली. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. तो म्हणतो, हा फक्त स्वामींचा चमत्कार होता. ई. नोकरी व्यवसायात यश. एका बेरोजगार युवकाने दररोज सकाळी अंघोळीनंतर या मंत्राचा जप सुरू केला. म्हणजे काही महिन्यांत त्याला मोठ्या कंपनीत संधी मिळाली.
तो म्हणतो, स्वामी समर्थ म्हणजे आत्मविश्वासाचं दुसरं नाव आहे. ई. कर्जमुक्ती. एका कुटुंबावर लाखो रुपयांचं कर्ज होतं. सर्व मार्ग बंद झाले होते. तेव्हा कुटुंबाने दर गुरुवारी सामूहिक मंत्रजप सुरू केला. काही महिन्यांत अडकलेली रक्कम परत आली, व्यवसाय वाढला आणि कर्ज फिटलं. I V. मानसिक शांती आणि दिशा. एका महिलेने सांगितलं की ती नैराश्याच्या गर्तेत होती. स्वामींच्या या मंत्रामुळे तिला आयुष्याला नवीन दिशा मिळाली. ती म्हणते, स्वामी समर्थांनी मला पुन्हा उभं केलं. चार. मंत्रजपाची योग्य पद्धत. स्वामी समर्थांचा मंत्रजप करताना श्रद्धा, भक्ती आणि नियमितता अत्यावश्यक आहे. कशी करावी जप साधना? स्थान: शांत, स्वच्छ जागा. शक्य असल्यास स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवा. वेळ: दररोज सकाळी किंवा संध्याकाळी. शुभ दिवस गुरुवार, शनिवार. जप एकशे आठ वेळा, एक माळ किंवा इच्छेनुसार अधिक. संकल्प. जप करताना मनात ठाम संकल्प असावा, हे कार्य मला पूर्ण करायचं आहे आणि स्वामींची कृपा माझ्यावर आहे. ध्यान. मंत्रजप करताना स्वामींचा चेहरा, त्यांच्या चरणी शरण जाण्याची भावना मनात असावी. पाच. मंत्राचा परिणाम कोणत्या पातळ्यांवर होतो? शारीरिक, रोगप्रतिकारशक्ती वाढते, मनाला ऊर्जा मिळते. मानसिक, भय, चिंता, नैराश्य दूर होते. आध्यात्मिक, स्वामी समर्थांच्या चैतन्याशी संबंध निर्माण होतो. सामाजिक धनसंबंधी, अडकलेले कार्यमार्गी लागतात, व्यवसायात वाढ होते. सहा. शंका आणि उत्तर. प्रश्न: मी खूप अडचणीत आहे, किती वेळा जप करावा? उत्तर: शक्य असेल तितका वेळ दररोज जप करा. किमान एकशे आठ वेळा आणि एक्केचाळीस दिवस अखंड जप केल्यास चांगले परिणाम मिळतात. प्रश्न: मंत्रजप करताना मन एकाग्र राहत नाही, काय करावं? उत्तर: सुरुवातीला मन भटकणं स्वाभाविक आहे, पण नियमित जपामुळे मन आपोआप स्थिर होतं. फक्त सुरुवात करा. प्रश्न: मंत्र कुठेही म्हणता येईल का? उत्तर: हो, पण सकाळ संध्याकाळची विशिष्ट वेळ अधिक प्रभावी मानली जाते. सात. समारोप. श्रद्धा आणि अनुभव. स्वामी समर्थ हे शब्द नाहीत, ते अनुभव आहेत. या मंत्राच्या जपात फक्त तुमचा विश्वास लागतो, मग स्वामी समर्थ स्वतः कार्य करतात. आजवर हजारो लोकांच्या जीवनात जे घडलं ते उद्या तुमच्याही आयुष्यात घडू शकतं. ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी समर्थ महाराज की जय.